नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व चांगलेच असाल. खूप दिवस झाले मी तुमच्याशी बोललो नाही, खूप दिवस झाले मी तुमच्याशी भेटलेलो नाही, खूप दिवस झाले आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ येतच नव्हते. खूप दिवस म्हणण्याऐवजी गेले एक दीड वर्ष मी तुमच्याशी बोललेलोच नाही ना कुठले मोठे व्हिडिओज मी केलेलेच नाही. आपल्या Instagramवरती शॉर्ट्स वगैरे असे YouTubeवरती आपल्या मी टाकायचो, तेवढंच करायचो. जास्त मोठे व्हिडिओ मी करायचोच नाही, कारण माझ्याकडे पुरेसा वेळ पण नव्हता तेवढा करणं आणि माझ्या लाईफमध्ये चालू असलेला माझा डाऊनफॉल, त्यामुळे मला कुठं बाहेर जाता पण येत नव्हतं आणि काय करता पण येत नव्हतं. असं वाटत होतं की सर्व काही संपून गेलं आहे, परिस्थिती अशी झाली होती मित्रांनो. मला स्वतःलाच वेळ देता येत नव्हता. असे दिवसादिवस असे दिवस म्हणायला गेलात तर असे वाईटच चालू होते. एवढे पण चांगले दिवस चालू नव्हते, कधी चांगले तर कधी वाईट असे दिवस येतच राहते. आणि त्याच्यामध्ये मला मी केलेले हे माझे यूट्यूब चॅनल माझ्या मित्रामुळे चालू केलेलं होतं, तो म्हणजे प्रांजल. की मला करायचंच नव्हतं ॲक्च्युली, कारण मला एक वेळ पाहिजे होता आणि ते वेळेच्या नंतर मी चालू करणार होतो. तो काय बोलला, भावा वेळ निघून गेली का मग सगळ्याच गोष्टी निघून जातील. तो मला जे आता आहे तेवढा वेळ आहे तेवढा चालू कर आणि काय असेल छोटं मोठं ते सुद्धा कर. तर मी त्याच्या म्हणण्यानुसार ते मी यूट्यूब चॅनल चालू केलं आणि ते देखील थोडे दिवसांनी बंद केलं, कारण व्हिडिओज करायला एवढा वेळच नव्हता माझ्याकडं. व्हिडिओ न करण्याचे दुष्परिणाम मला आता जाणवायला लागलेत, कारण मला व्यवस्थित बोलता पण येत नाही तुमच्याशी. मी काय बोलू आणि काय नको मला काहीच कळत नाही. तर आजचा दिवस फक्त भावाला समजून घ्या आणि रेग्युलर आपण जसं येईल तसं आपण बोलू, थोडे दिवस प्रयत्न करू. मनामध्ये एकच प्रश्न सारखा यायचा की मी काय करतोय, मी का करतोय, मी का जगतोय, मी कोणासाठी करतोय, काहीच कळत नव्हतं मित्रांनो. तरी पण मी ते गेलेले दिवस परिस्थितीशी झुंज देत मी आता कुठे थोडा स्टेबल झालं, जास्त पण नाही की मी सर्व काही चेंज केलं आहे, पण थोडीफार अशी केले की मी माझी परिस्थिती बदलले. एवढं पण मोठं काही केलं नाही मी, पण माझ्या जेवढं शक्य होईल तेवढं मी केलं आहे. व्हिडिओ न मा येण्यामागचं कारण होतं की माझ्याकडं एक चांगला मोबाईल नव्हता. माझ्याकडं मी दहावी जेव्हा पास झालो होतो तेव्हा मला माझ्या मामानं मोबाईल घेऊन दिला होता, तोच मी अजूनपर्यंत वापरत होतो. आणि त्या वे मोबाईलवरती व्हिडिओ करणं मला शक्य होत नव्हतं, कारण त्याच्यामध्ये असलेला स्टोरेज, रॅम, क्वालिटी वगैरे व्हिडिओची सगळे डाऊन झाली होती. Instagramवरती पोस्ट करायचो का ते पण माझ्या मित्रांच्या मोबाईलवरनं, कधी प्रांजलच्या मोबाईल, प्रांजलचा मोबाईल तर माझ्याकडे सारखाच असायचा, कारण त्याच्याच मोबाईलवरनं मी व्हिडिओ करायचो. आणि कधी दर्शन आला तर दर्शनच्या मोबाईलवरनंच असे व्हिडिओज, फोटो वगैरे असे Instagramवरती पोस्ट करायचो. जास्त काय नाही, कारण माझ्याकडे एवढा चांगला मोबाईल पण नव्हता आणि मी आणि तो नवीन पण घेऊ शकत नव्हतो, कारण परिस्थितीच अशी झाली होती की मी तो नाही मोबाईल घेऊ शकत होतो ना मी स्वतःसाठी काय करू शकत होतो. पण आता मी एक चांगला मोबाईल घेतला आहे आणि चांगला म्हणजे माझ्या बजेटमध्ये मी मोबाईल घेतला आहे, त्यामुळे आता आपले व्हिडिओ येतील, कधी थोडा वेळ लागेल पण नक्की येतील. मित्र पण माझ्या आयुष्यात असे भेटले की म्हणतात ना ते कोळशामधून हिरे धुंडतात, तसे मी शोधलेत माझे मित्र, कमवलेत. अजून एक मित्राशी तुमच्या जास्त ओळख नाही, तो म्हणजे रोशन. आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये सामील असलेला, तुम तो जास्त व्हिडिओज वगैरेमध्ये येत नाही ना काय जास्त बोलत नाही कुठे, तो आणि त्याचंच काम आणि बस एवढंच. कधी वेळ पडली तर मित्रांसाठी काही करू शकतो. तो एक जास्त तुमची ओळख नाही आहे त्याच्याबरोबर किंवा तो तुम्हाला माहीत नसेल, पण नक्की तो आपल्या व्हिडिओमध्ये पण येईल लवकरच. त्याला पण घेऊया आपण, त्याला पण दाखवू की मी असे तीन हिरे कमवलेत माझ्या आयुष्यामध्ये. सिरियसली मी त्यांना हिरेच बोलतो, कारण त्यांनी हिऱ्यासारखंच माझ्या आयुष्यामध्ये चमकवलं आहे मला. एवढं हे केलं नाही आहे मला माझ्यासाठी, खूप केलं आहे. प्रांजन तर रेग्युलर माझ्या बरोबर असायचा, कारण दर्शन खूप लांब राहायचा, म्हणजे गावाला राहायचा, मी रत्नागिरीत, तो लांब नव्हतं पण द दररोजचा येऊन जाऊन एवढा प्रवास करणं शक्य नव्हतं आणि तेवढा टाईम पण नव्हता त्याच्याकडे ना माझ्याकडे. त्याचं करिअर, माझं करिअर, आमचं सगळ्यांचं करिअर असंच चालू झालं, म्हणजे असं डाऊनफॉलवरूनच जात होतं. पण प्रांजन असायचा, तर प्रांजनचा मोबाईल घेऊन मी व्हिडिओज वगैरे चालू करायचो आणि तो पण यायचा व्हिडिओसाठी की मी येतोय. आणि विषय असा की माझ्याकडे व्हिडिओसाठी पैसे नसायचे करण्यासाठी, पेट्रोलचा खर्च विर्च, माझ्याकडे गाडी होती पण पेट्रोलचा खर्च प्रांजन करायचा पहिली गोष्ट. त्यामुळे मी प्रांजनच्या जीवावरतीच हे व्हिडिओ व्हिडिओ करायचो आणि त्याच्या जीवावरती मी सर्व काय करायचो. तो सर्व करायचा माझ्यासाठी की नाही मी पैसे देतो, तू ये, आपण आज दुसरीकडे जाऊया किंवा अजून कुठेतरी जाऊया फिरायला. खायचं म्हटलं तर आम्ही जास्त काही बाहेरचं खायचो नाही, कारण पुरेसे एवढे पैसे पण नसायचे की खायला की एवढं सगळं खाऊ शकतो. फक्त व्हिडिओला जेवढे लागतील, पेट्रोलला तेवढे लागतील, तेवढेच पैसे आम्ही खर्च करायचो आणि तेवढेच घेऊन जायचो. खूप मेहनत घेतलेली आम्ही दोघांनी आणि त्यांनी पण खूप मेहनत घेतला माझ्यासाठी आणि त्यांनी पण खूप काही केलं नाही, त्याला मी विसरू शकत नाही. माझ्या आयुष्यातला एक असा साथीदारी आहे तो, ज्याला मी माझं दुःख, माझी परिस्थिती सगळं माहिती आहे, ज्याच्याशी मी शेअर करू शकतो, सगळ्या गोष्टी त्याला माहिती आहेत. इवन सगळ्यांनाच माहिती आहेत असं नाही, माझ्या तिघे तीन हिऱ्यांनासुद्धा माहिती आहेत. कारण मित्र आयुष्यामध्ये असावे. कुठे जास्तच कंटाळा आला तर, कधी टेन्शन असेल तर कधी प्रांजलबरोबर मी फिरायला जायचो, रात्रीचा असेल दिवसा असेल. कारण जिवलग मित्राबरोबर फिरणं हे देखील कुठल्या औषधापेक्षा कमी नाही. मला असं वाटतं की औषधांचा असर लेट होत असेल, पण मित्राबरोबर बोलणं याचा असर खूप लवकर होतो आणि तो लवकर चेंजसुद्धा होतो आपल्या लाईफमध्ये. कारण मित्रच असे आपल्या जीवनाचे साथीदारी असतात, खरे साथीदारी असतात आपले मित्र आपल्या जीवनाचे. त्यामुळे मित्राबरोबर जास्त टाईम घालवा आणि मित्र पण असे कमवा की तुमच्या वाईट वेळेला तुमच्या उपयोगी आले पाहिजे आणि तुमच्या वाईट वेळेला तुमचा साथ दिला पाहिजे. खूप मेहनत घेतली, खूप कष्ट केले आणि एक मस्त माझ्यासाठी एक छोटासा माझ्या ऐपत एवढा मी माझा फोन घेतला पहिला, कारण मला व्हिडिओज वगैरे बनवायला खूप आवडतात आणि ते माझे कला आहे आणि ते मला करायचं आहे, ते त्याच्यासाठी ते करणं गरजेचं होतं म्हणून मी एक मस्त फोन घेतला. घरची जबाबदारी सांभाळून मी तो फोन घेतला आहे. माझ्यासारखी मिडल क्लास मुलं पहिले आपल्या फॅमिलीला महत्त्व देतात, बाकी सर्व बाजूला राहिलं. पहिले आमची फॅमिली खूप महत्त्वाची आमच्यासाठी.
आम्ही मिडल क्लास लोक पहिले आमच्या फॅमिलीचा विचार करतो, नंतर काय असेल तर बाकीचं बाकी नंतर बघूया असं बोलून ते सोडून टाकतो. आयुष्यात असेच प्रॉब्लेम येत येतच असतात, त्यांना सामोरे जा आणि सामना करा त्याचा, त्या दिवसांचा. आयुष्य मस्त मजेत जगा आणि मस्त राहा. ती कविता नाही का, विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. असं जगा मित्रांनो, आणि जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही करा बिंदास, पण फॅमिलीला विसरू नका. पहिलं एफर्ट्स आपल्या फॅमिलीला द्यायचा, फॅमिली खूप महत्त्वाची आहे, त्यांच्यामुळे आज तुम्ही इथं आहात आणि पुढे असालही. असे माझे वाईट दिवस चालू असताना मला एक कविता सुचलेली आणि मी ती तुमच्या समोर सादर करतोय. माझी स्वतः मी स्वतः लिहिले. असा एक ऋतू माझा पण यावा, काजवासारखा मी पण चमकावा, या भरकटलेल्या वाटेवरून जाताना मला एक रस्ता मिळावा, त्यातूनच मला माझा मार्ग सापडावा. खूप प्रयत्न करतोय पुढे जाण्याचे, पण नेहमी अपयशीच्या वाटा, किती पडलो झडलो तरी डोळ्यातून कधी ना आल्या धारा. बहुतेक यातूनच मन माझं कणखर होत असेल, कारण उद्याचा सूर्य फक्त माझ्यासाठी चमकलेला असेल, फक्त माझ्यासाठी चमकलेला असेल. तर मित्रांनो, क-, कविता कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. चला आजच्या पुरतं एवढंच, भेटूया आणखीन एक नव्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आणि बघत राहा. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की आपल्या चॅनलचं मी नाव चेंज करतोय आणि एक चांगलंसं नाव ठेवतोय. तर बघा ते चॅनल आणि ते चॅनलचं नाव आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि मस्त खाऊन पिऊन स्वस्त मस्त राहा. तो जुडे रहना सूरज जाधव की आज आजच्यासाठी आजच्या व्हिडिओसाठी फक्त एवढंच की जुडे रहना सूरज जाधव के साथ, तब तक के लिए बाय बाय.